श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे परमप्रिय परमेश्वरा, या पृथ्वीवरील चराचरात वसलेल्या प्रत्येक जीवावर तुझी कृपादृष्टी कायम अशीच राहू दे. सर्वांना सुखी, समाधानी, ऐश्वर्य लाभू देत. जे जे आणि जो जो भक्त तुमची आराधना करतो, तुमचे नामस्मरण करतो, तुमच्या चरणांजवळ लीन होतो, त्या सर्वांना तुमचा आधार मिळू देत. त्या सर्वांवर तुमची कृपादृष्टी होऊ देत. जे जे अज्ञानी आहेत त्यांना ज्ञान प्राप्त करू देत. सर्वांना सुखी ठेवा, सर्वांचं कल्याण करा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे परमप्रिय परमेश्वरा, सर्वांवरती वडीलधारं म्हणून तुझी कृपादृष्टी, तुझा हात सदैव त्यांच्या डोक्यावरती राहू देत. जो जो अज्ञानी जिथे जिथे चुकतो तिथे तिथे तू त्यांचा सारथी हो. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने अर्जुनाला सारथ्य केले, त्याचप्रमाणे तूही ह्या समस्त जीवाला सारथ्य कर. सर्वांना योग्य मार्गदर्शन करा समर्था. सर्वांवर तुमची कृपादृष्टी कायम असू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सर्व भक्तांसाठी कळकळीची विनंती आहे. जर आपण स्वतःला स्वामी भक्त म्हणून घेत असू तर स्वामींना काय आवडतं याचा आधी विचार करा. चोरी, मारी, लबाडी, एकमेकांची निंदा, एकमेकांबद्दल दुष्ट भावना ठेवणं हे स्वामींना आवडतं का याचा नक्की विचार करा. आणि जर तुम्ही स्वामी भक्त म्हणून घेत असाल आणि जर या सगळ्या गोष्टी करत असाल तर तुम्ही आधी हे सोडा. कारण की तुम्ही कितीही वरवर भक्ती दाखवलीत, परंतु ह्या सगळ्या जर वाईट गोष्टी, निंदकाच्या गोष्टी ज्या एवढ्या असतील त्या सगळ्या स्वामींना आवडत नाहीत. मग समर्थांचा कधीच तुम्हाला आधार मिळणार नाही.
आधी स्वतःला समर्थांचे भक्त म्हणून घेत आहात तर स्वतःला सुधारा, स्वतःमध्ये बदल करा. आणि माझ्या बापाला आवडलेलं मी कसा आवडेल, माझ्या बापाला मी काय केल्यावर आवडेल याचा मनोमन विचार करा आणि तसं वागण्याचा प्रयत्न करा. जिथं जिथं तुम्हाला स्वामींची गरज भासेल, जिथं जिथं कोणाची तरी मला मदत हवी आहे असे तुम्हाला वाटेल, तिथं तिथं तुम्हाला स्वामी समर्थ कोणाच्या कोणा रूपामध्ये, कोणाच्या कोणा हात घेऊन तुम्हाला तिथे उभे राहतील. हा माझा अनुभव आहे. तुम्हा सर्वांवर समर्थांची सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय सद्गुरु.